भांडारकर असतंय, व्याकरण असतं, शब्दरूपावली असती, धातुरूपावली असती, स्वरव्यंजन असतात, विभक्ती प्रत्यय असतो. तर भानू शब्द उकारांत आहे आणि उकारांत भानू शब्द हा सूर्यवाचक आहे. सूर्य हा जगाला प्रकाश देतो, तसं हे घराणं, हा वंश, ही परंपरा जगाला ज्ञानदानाच्या सूर्याची भूमिका निभावतात. आणि अशा कुळात शांतिब्रह्म एकनाथ महाराज एक्झॅक्टली कोण आहेत असा प्रश्न जेव्हा उपस्थित झाला तेव्हा निळोबाराया हे आपल्या पिंपळनेर गावातून तुकोबारायांच्या कृपेनं म्हणाले, भानुदासाची कुळी महाविष्णूचा अवतार. पत्ता काय तर क्षेत्र प्रतिष्ठान वस्ती गोदावरी तीर. ओवाळू आरती स्वामी एकनाथा तुमचे नाव घेता हरे भव भय चिंता. एवढं चिंतन केलं त्या नाथरायांनी. आज आजच्या गवळणीमध्ये चिंतन असं मांडलं. ते म्हणाले गोकुळीतल्या स्त्रियांचं आणि गोकुळातल्या भगवत भक्तांचं भाग्य एवढं उदयाला आलं, अहो भाग्यम महो भाग्यम. आता पावसे महाराजांनी भागवत सांगितलंय, त्यामुळे तेच तेच विषय पुन्हा पुन्हा मांडून एकाच विषयावर अंबडच्या लोकांचा डबल खर्च होऊ नये म्हणून मी दखल घेतो की गोकुळवासियांचं परम भाग्य आहे की ब्रह्मांडाचा नायक तिथे उदयाला आला. जयती तेधिकम जन्मना व्रज, म्हणजे इंदिरा म्हणजे लक्ष्मी स्वतःपेक्षा अशी करती की वैकुंठ सोडावं, मी क्षीरसागर सोडावा, विष्णू परमात्म्याचे पाय सोडावेत आणि गोकुळात व्रजात वृंदावनात परमात्म्याला कृष्णाला निहाळण्यासाठी रजत कण तिथं व्हावं, एवढी अपेक्षा त्या इंदिरेची आहे, म्हणजे लक्ष्मीची आहे. म्हणजेच ती लक्ष्मी इंदिरा किशोरीजी राधा राणी झाली आणि कृष्ण परमात्म्याच्या भक्ती आल्हादाचा आनंद तिने घेतला आणि इतरांना दिला. अशा गोकुळवाशांचं भाग्य असं आहे. त्याचा विको कमी करा, प्लेन ठेवा त्याचा. त्या गोकुळातल्या गवळणींचं भाग्य असं उदयाला आलं. शांतिब्रह्म एकनाथ महाराज म्हणाले, ब्रह्मादिक वेडे जयासाठी होती, ब्रह्मादिक वेडे जयासाठी होती,
ब्रह्मादिक वेडे जयासाठी होती, ब्रह्मादिक वेडे जयासाठी होती,
ब्रह्मादिक वेडे जयासाठी होती, ब्रह्मादिक वेडे जयासाठी होती,
ब्रह्मादिक वेडे जयासाठी होती, ब्रह्मादिक वेडे जयासाठी होती.
तो गोकुळी श्रीपती लोणी चोरी, तो गोकुळी श्रीपती, तो गोकुळी श्रीपती लोणी चोरी म्हणा.
तो गोकुळी श्रीपती लोणी चोरी, आ
श्रीपती.
ओ गोकुळी श्रीपती लोणी चोरी, ओ गोकुळी श्रीपती
श्रीपती
तो
श्रीपती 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 आ आ अरे तो गोकुळी श्रीपती श्रीपती
लोणी
लोणी चोरी तो गोकुळी श्रीपती लोणी चोरी
टाळ नीट वाजव.
लोणी चोरी लोणी लोणी गोकुळी गोकुळी. आ आ
कवाडते जैसे आहे तैशा परी, कवाडते जैसे आहे तैशा परी.
ब्रह्मादिक वेडे जयासाठी होती, कुणासाठी, कुणाकरिता? जयासाठी म्हणजे देवासाठी, देवासाठी म्हणजे कोणासाठी? कोटी देव आहेत. तर कोटी शब्द प्रयोग साहित्यानं असं दिला, कोटी म्हणजे भिन्न भिन्न प्रकाराचे. कोटी संख्यावाचक नाही, प्रकारवाचक शब्द आहे. तर या कोटी देवदेवतांच्या पैकी जो सर्वांच्या हृदयात वास करतो, जो सगळ्यांना आकर्षित करतो, ज्याचं नाव कृष्ण आहे, ज्याचं कृष्ण पक्षात नामकरण गर्गाचार्यांच्या हाताने करण्यात आलं, ज्याला गायींच्या बद्दल प्रीती होती, ज्याला सनातन धर्माच्या बद्दल ओलावा होता, ज्याला सर्व धर्म, कुळगोत्र, वर्ण, प्रांत, जाती, धर्म, पंथ, समुदाय आपले वाटत होते, असा कृकर्षती कृष्ण, चित्ताला आकर्षित करणारे जे दैवत आहे त्या देवासाठी म्हणतायत तो गोकुळी श्रीपती लोणी चोरी. गोकुळात परमात्मा चौर्यकर्म करतो. आता इथं शंका आहे चांगल्या चांगल्या सायंटिस्ट विचारवंतांना, पुरोगामी म्हणणाऱ्यांना, वेल क्वालिफाईड लोकांना, की तुम्ही ज्या देवाला आपलं उपास्य मानलं असा देव चोरी करणारा तुम्ही मानताच कसे, असा प्रश्न तुमच्या मनात अभ्यासकांच्या निर्माण व्हायला शंका जागा आहे. बरोबर आहे. ज्यांनी चौर्य कर्म केलं त्याला तुम्ही आपला म्हणता, त्यालाच म्हणता आपुला तो एक देव करून घ्यावा, त्यालाच म्हणता तुम्ही हा तो हा देवांचा ही देव, त्यालाच म्हणता कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, त्याचंच काल्याच्या कीर्तनात गुणवर्णन करता. मग करप्टेड, भ्रष्ट, पापकृत्य करणारा, पदच्युत झालेला, समाजात निंदा नालस्ती झालेला, काळिंबा लागलेला एखादा सदस्य वा देवता आपल्या धर्मात रिजेक्ट करण्याची पद्धती, फॉर एक्झाम्पल इंद्र, चंद्रदेव, ब्रह्मा आदी करुणी या तिन्ही देवाला आपल्या संप्रदायात फार मूल्य महत्व नाही. सवेच इंद्रपणाची उटी उतरे येऊ लागती माघारी मृत्यू लोका, ही ज्ञानोबराची अर्धी ओवी अभ्यासकांना पुष्कळ झाली. म्हणजे एखादा नंबर जर आपल्याला आवडला नाही, एखादीचा फोन किंवा एखाद्याचा फोन घेण्याची इच्छा नसली तर आपण तो मोबाईलला नंबर जसा रिजेक्ट लिस्टमध्ये टाकून देतो, त्याला स्वीकारत नाही, हा त्याला घेतच नाही. तसं या देवता टाकून दिल्यात इंद्र, चंद्र, ब्रह्मा आदी. मग त्यात कृष्ण ही देवताही चौर्य कर्म करणारी आहे, त्याला निवडायचं स्वीकारायचं कारण काय असलं पाहिजे? आणि या लोकांना शंका निर्माण व्हायलाच पाहिजे. आणि शंका समाधानासाठी प्रवचन, कीर्तन, कथा, व्याख्यान, रामायण, भागवत केवळ दिंडीन पंगत यासाठी नाही, तर ऐकणाऱ्यांना काही खाद्य मिळावं, खादलेची खावे वाटे म्हणून. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल
विठाला.
सोपं उत्तर आहे. व्रजातल्या एका अनेक जन्मार जित पाप चौरम चौराग्रशंतन्न पुरुषन्न मामी. या श्लोकाचं ट्रान्सलेशन महाराष्ट्रातल्या संतांनी असं केलं असं केलं. या प्रमाणाची वाट मी तुमच्याकडून पाहत होतो. चित्त चोरी येले नंदाच्या नंदने,
चोरीले नंदाच्या नंदने चित्त चोरीले
चित्त चोरी येले नंदाच्या नंदने,
बेस कमी करा. चित्त चोरीले नंदाच्या
तुका म्हणे येणे गरुड ध्वजे, तुका म्हणे येणे गरुड ध्वजे.
कामने कामने गरुड
आ चित्त चोरी येले नंदाच्या नंदने,
तुका म्हणे गरुड तुका म्हणे गरुड चित्त चोरीले नंदाच्या नंदने तुका म्हणे गरुड तुका म्हणे गरुड.
तुका म्हणे येणे गरुड ध्वजे. चित्ताचं चौर्य कर्म केलं, प्रॅक्टिकली गायींचं लोणी चोरलं नाही, दूध पळवलं नाही, अजिबात नाही. लोकात हा भ्रम आहे. नऊ लाख गायी ज्याच्या गोठ्यात बांधल्या जातात, नंद उपनंदन महानंद पदवी ज्याच्या वडिलाला आहे, ज्याच्याकडं पाटील की आहे, ब्रह्मांडाचा नायक आहे, लक्ष्मी ज्याच्या चरणाची सेवा करती, त्याला अंबडला गल्लीतून माधुकरी मागायची वेळ आली असेल काय कल्पना करा तुम्ही. भारतातल्या कॅबिनेट मंत्र्याचा मुलगा कधी ग्रामपंचायत सदस्य पदाची इच्छा करतो काय? बोला ना, बोला ना, बोला ना. हे बिचारे वारकरी टच असलेले सगळे संन्यासी आहेत. जर हरिद्वार काशीचा एखादा महामंडलेश्वर आला तर त्याचं आसन वेगळं, चोपदाराच्या काठीवाला वेगळा, त्याचे चेला लोक वेगळे, पाण्याची बॉटल वेगळी, नॅपकिन स्वच्छ वेगळी, निवासस्थान वेगळं, व्ही व्ही आय पी दर्जा त्याचा असतो. आणि असा मनुष्य मला दिंडी काढायची आहे, जरा एखादी पंगत द्या असं म्हणेल असं मला वाटत नाही, मला वाटत नाही. तो श्रीमंत मनुष्य. उदाहरणार्थ आपल्या जवळचे दोन गड, नारायणगड आणि भगवानगड, देवानी संपत्ती त्यांच्या चरणाजवळ वाहिली आहे. त्यांना आपल्यासारखी गावागावात कीर्तन करायची वेळ कशाला येईल कल्पना करा तुम्ही, कशाला येईल कल्पना करा तुम्ही. देवाने त्यांना ऐश्वर दिलंय, काय आवश्यकता आहे त्यांना? समजा आपल्या त्या जुना आखाड्याचे आचार्य मंडलेश्वर अवधेशानंद गिरीजी, उगा त्यांना म्हणलं या काल्याच्या कीर्तनाला येतील ते? नाही नाही, या चलता चलता आला तर भेट द्या, ते काम आपलं, हे या दूध प्यायला झालं चाललं. विठाला विठाला विठाला.
चल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मोठा माणूस त्या लेव्हलला जात नाही, छोटे त्या लेव्हलला चिटकत नाहीत. ब्रह्मांडाचा नायक एवढा श्रीमंत, अवतार घेतलेला कृष्ण या नावाचा महानंदांचा पुत्र, यश देणाऱ्या यशोदेचा पुत्र, कंसासारखी शकटासुरासारखी कागासूर बकासूर तृणावर्त महाबळ भट्ट पूतना अशा ताकदी ज्याच्या पुढे थरथर कापायच्या, असा एवढा देव लगेच गल्लीत आला आणि अगं मावशी मला जरा दूध देन, मला भूक लागलीये, मला जरा तहान लागलीये, सकाळपासून पोटात काही नाही, यशोदेने माझ्याकडे लक्षच दिलं नाही, तो काही बहात्तरला सुकडी खाणार आहे का? <laughs> विठाल विठाल. पण नवनाथ बाबा बहात्तरला आपल्या काळात त्या पिठात पाणी टाकून शिजवण्यात जो आनंद होता तो आता पंचपक्वान्नात राहिला नाही. म्हणजे तसा दुष्काळ व्हावा असं मी म्हणत नाही, पण तो गरिबीतला आनंद होता त्या काळात, लक्षात ठेवा. श्रोते हो, एवढा श्रीमंत देव आणि कुणाकडे पण लगेच जरा मला द्या, जरा मला थोडं गरज आहे, जरा मी हा सप्ताह आयोजन केलंय, जरा आम्हाला थोडी मदत करा, अशी कफल्लक वेळ त्यांच्यावर त्या काळात आलेली नव्हती. उलट याचकांनी यावं आणि परमात्म्याने सगळ्यांना यथोचित दान करावं. द्वारकेत असं एक ठिकाण आणि अशी एक वेळ होती की जगातले सगळे याचक आले की परमात्म्याने फक्त हात असा वर करायचा आणि एवढं द्यायचं, एवढं द्यायचं. माझी अल्प ही वासना,
माझी अल्प ही वासना,
माझी अल्प ही वासना,
माझी अल्प ही वासना,
तू तो उदाराचा राणा, तू तो उदाराचा राणा,
तू तो उदाराचा राणा, तू तो उदाराचा राणा,
माझी अल्प ही वासना, तू तो
माझी अल्प ही वासना, तू तो उदाराचा
मी तुम्हाला उच्च स्वरात मुद्दामहून वर म्हणालो की बऱ्याच गावाला आणि बुवा लोकांना ओरडल्या विना सप्ताह असं वाटत नाही. मधून आधून आपलं थोडं ओरडलं पाहिजे म्हणून, आणि परिसराला कळावं काहीतरी इथे चालू आहे बुवा. कारण परिसरात असू नाही सगळेच परिसरात असतात असं नाही काही. आम्हाला कित्येक वेळेला योग येतो, मंडप इकडे का, ते धडक म्हणतात आम्ही त्या भानगडीत नाहीये. म्हणजे सप्ताह, कथा, कीर्तन, बुवा, साधू, गंधमाळा ही भानगड, आणि बावन्न पानाचं गुरुचरित्र खेळतो तो अध्यात्म लक्षात धरायचं. असं दुर्दैव आहे. तू तो उदाराचा राणा, राणा म्हणजे राजा, श्रीमंत असा परमात्मा आहे. अशा श्रीमंत देवाला मागायची चौर्य कर्म करायची वेळ येईलच का? त्याचं उत्तर आहे नाही. मग नवनीत काय? तर मृदू सबाह्य नवनीत जैसे सज्जनाचे चित्त, चित्तरूपी लोण्याचं चौर्यकर्म करणारा ब्रह्मांडाचा नायक असल्यामुळं पुराण प्रसिद्ध चोर आणि केशवनाम्याचा दातार, दातृत्व, दातार म्हणजे देणारा, घेणारा नाही. विठाला विठाला. ब्रह्मादिक वेडे जयासाठी होती. ब्रह्मा आदी उपलक्षणानं जगातल्या सगळ्या देवता याच्या भजनाला, पूजनाला, नैवेद्याला, आरतीला, आलिंगनाला, दृष्टिक्षेपाला रात्रंदिवस तपश्चर्या करतात. भागवतात पावसी महाराज विषय असा आला की मंदार तर पर्वतावरती हात वर करून पायाच्या अंगठ्यावरती हिरण्यकश्यपू उभा राहिला आणि सतप मंदर द्रोण्याम तपदारुण उच्चती. कसा उभा राहिला? ऊर्ध्व बाहू नभो दृष्टी, वर हात केले, आकाशाकडे पाहायला लागला, त्राटक केलं त्याने. आणि मग ब्रह्मदेव प्रसन्न झाले, वत्सा काय पाहिजे ते माग. या काळातला हिरण्यकश्यप वाचता तर राज्याचा गृहमंत्री करा असं म्हणाला असता. हे ज्यांना कळलं नाही त्यांना धन्यवाद देतो. या काळातला कोणी हिरण्यकश्यप वाचता तर महसूल मंत्रीपद मागितलं असतं. आणि मी जर त्या जागी असतो मी म्हणाला असतो की तपोनिधी आनंद आखाड्याचा देशाचा एकदा अध्यक्ष मला कर. म्हणाला काय हरकत आहे? काय प्रॉब्लेम काय आपल्याला? एखाद्या पदाची अपेक्षा करणं याला समानानुभूती म्हणतात. मी मी आता पंढरीला मठ डेव्हलप करीन, मी आता उत्तम दिंडी काढीन, मी आता साधू समाजात प्रवेश करीन, मी आता जरूर संस्थान माझ्या ताब्यात आहे, पंढरीचं माझ्या ताब्यात आहे, अंथरुण पिंपरी माझ्या ताब्यात आहे, माझ्या पाठीमागं प्रापंचिक काही व्याप नाही, मी आता येणाऱ्या कुंभात मी आता साधू होईन. अपेक्षा करणं काही पाप आहे का? कल्पना करा. गोपालानंदजी काही पाप आहे का मला सांगा? अपेक्षा करणं हा काही प्रापंचिक मोह थोडाच आहे. मी मोठा मठ बांधलेला, अरे भाविक येतील जातील, अन्नदान होईल या करता. मी आता गाडीने फार फिरलो, मी बायप्लेन आता हरिद्वारला जाईन, मी आता लंडनला जाऊन गीतेवर प्रवचन करीन, असं ऐकलं पाहिजे. पण आपल्यातले काही असे उदास विचार आहे, आपल्याला काय, आपल्या गाढवावर फिर, आपल्याला काय विठाल विठाल.
विठ्ठला विठ्ठला.